विकासात अनुशेष असणाऱ्या मराठवाडा हा गुणवंतांची खाण, चंद्रकांत पुलकुंडवार यांचं वक्तव्य. मराठवाड्यामध्ये आतापर्यंत विकासाचा अनुशेष होता. मागील काही सरकारांमुळे हा अनुशेष भरण्याचा प्रयत्न झाला आहे. असे असले तरीही मराठवाड्यात गुणवंतांची कमी नाही. सर्वांच्या प्रयत्नातून मराठवाड्याचा विकास नक्कीच होईल, असे मत पुण्याचे विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार यांनी गुरुवारी व्यक्त केले. मराठवाडा समन्वय समितीतर्फे मराठवाडा मुक्तिदिन महोत्सव या कार्यक्रमाचे बालगंधर्व रंगमंदिर येथे आयोजन केले होते. यावेळी मराठवाडा मित्रमंडळ संस्थेचे कार्यकारी अध्यक्ष भाऊसाहेब जाधव, मराठवाडा समन्वय समितीचे अध्यक्ष राजकुमार धुरगुडे पाटील, सचिव दत्ता मेहत्रे उपस्थित होते. यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मराठवाड्यातील भूमिपुत्रांना मराठवाडा भूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. ज्येष्ठ साहित्यिक बाबा भांड, ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर अशोक बेलघोडे, लातूरच्या जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे, एम I T संस्थेच्या कार्यकारी संचालिका डॉक्टर सुनीता कराड, निवृत्त कृषी संचालक रामकृष्ण मुळे, हायटेक सर्व्हिसेसचे मुख्य कार्यकारी अधिकारी दिनेश वाघमारे यांना मराठवाडा भूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. यावेळी समितीच्या वैभवशाली मराठवाडा या विशेषांकाचे प्रकाशन करण्यात आले.